स्वागतम स्वागतम सुस्वागतम. नमस्कार मित्रांनो, मी Devanand Damre easy science and maths या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये सामान्य विज्ञान इयत्ता आठवीतील प्रकरण बारावे आम्ल व आम्लारीची ओळख या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहे. चला तर मग मित्रांनो, पाहूया स्वाध्याय सामान्य विज्ञान इयत्ता आठवी प्रकरण बारावे आम्ल आम्लारी ओळख. प्रश्न क्रमांक एक, खाली दिलेली द्रावणे आम्ल की आम्लारी ते ओळखा. मित्रांनो, या ठिकाणी एक तक्ता दिलेला आहे. या तक्त्यामध्ये काही द्रावणे दिलेली आहेत. तसेच लिटमस, फिनॉप्थॅलिन व मिथिल ऑरेंज या दर्शकात झालेला बदल या ठिकाणी दिलेला आहे आणि या माहितीवरून आपणास दिलेले द्रावण आम्ल आहे की आम्लारी आहे ते ओळखायचे आहे. द्रावण क्रमांक एक, लिटमसमधील बदल, निळा लिटमस लाल झाला. फिनॉप्थॅलिन या दर्शकात कोणताही बदल नाही आणि मिथिल ऑरेंज या दर्शकाचा नारंगी रंग गुलाबी झाला. या माहितीवरून असे सिद्ध होते की द्रावण क्रमांक एक हे आम्ल आहे. द्रावण क्रमांक दोन, लिटमसमधील बदल, निळा लिटमस लाल झाला. फिनॉप्थॅलिन या दर्शकात झालेला बदल, फिनॉप्थॅलिन या दर्शकात कोणताही बदल नाही आणि मिथिल ऑरेंज या दर्शकाचा नारंगी रंग बदलून लाल झाला. या माहितीवरून असे सिद्ध होते की द्रावण क्रमांक दोन आम्लधर्मी आहे. द्रावण क्रमांक तीन, लिटमसमधील बदल, लाल लिटमस निळा झाला. फिनॉप्थॅलिन या दर्शकातील बदल, रंगहीन फिनॉप्थॅलिन गुलाबी झाला. मिथिल ऑरेंज या दर्शकातील बदल, नारंगी रंग बदलून पिवळा झाला. या माहितीवरून असे सिद्ध होते की द्रावण क्रमांक तीन आम्लारी गुणधर्माचे आहे. प्रश्न क्रमांक दोन, सूत्रावरून रासायनिक नावे लिहा. मित्रांनो, या प्रश्नामध्ये काही संयुगांचे रासायनिक सूत्रे दिलेली आहेत. या सूत्रावरून आपणास त्यांची रासायनिक नावे लिहायची आहेत.
उत्तर क्रमांक एक, H two S O four sulphuric आम्ल. क्रमांक दोन, C A O H by two calcium hydroxide. क्रमांक तीन, एच सी एल हायड्रोक्लोरिक आम्ल. क्रमांक चार, N A O H sodium hydroxide. क्रमांक पाच, K O H potassium hydroxide. क्रमांक सहा, N H four O H ammonium hydroxide. मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक दोन पूर्ण झालेला आहे आणि आत्ता आपण प्रश्न क्रमांक तीन पाहू. प्रश्न क्रमांक तीन, सल्फ्युरिक आम्लाला रासायनिक उद्योगात सर्वात जास्त महत्त्व का आहे? उत्तर, मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आपण विविध मुद्द्यांच्या आधारे पाहू. मुद्दा क्रमांक एक, सल्फ्युरिक आम्लाचा उपयोग अमोनियम सल्फेट व सुपरफॉस्फेट ऑफ लाईम अशा खतांच्या उत्पादनात होतो. मुद्दा क्रमांक दोन, सल्फ्युरिक आम्लाचा उपयोग हायड्रोक्लोरिक आम्ल, नायट्रिक आम्ल व फॉस्फोरिक आम्ल अशा आम्लाच्या निर्मितीत होतो. मुद्दा क्रमांक तीन, सल्फ्युरिक आम्लाचा उपयोग डाय म्हणजेच रंग, औषधे, सुगंधी द्रव्ये आणि कीटकनाशके तयार करण्यासाठी होतो. मुद्दा क्रमांक चार, म्हणून सल्फ्युरिक आम्लाला रासायनिक उद्योगात सर्वात जास्त महत्त्व आहे. मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक तीन पूर्ण झालेला आहे आणि आत्ता आपण प्रश्न क्रमांक चार पाहू. प्रश्न क्रमांक चार, उत्तरे द्या. मित्रांनो, या प्रश्नात तीन उपप्रश्न दिलेले आहेत आणि त्यांचे उत्तरे आपणास थोडक्यात द्यायची आहेत. प्रश्न क्रमांक चार मधील अ, क्लोराईड क्षार मिळवण्यास कोणते आम्ल वापरले पाहिजे? उत्तर, क्लोराईडचे क्षार मिळवण्यासाठी हायड्रोक्लोरिक आम्ल वापरले पाहिजे. प्रश्न क्रमांक चार मधील आ, एका खडकाच्या नमुन्यावर लिंबाचा रस पिळताच तो फसफसतो आणि त्यात निर्माण होणाऱ्या वायूने चुन्याची निवडी पांढरी बनते, तर खडकात कोणत्या प्रकारचे संयुग आहे? उत्तर, खडकात धातूचे कार्बोनेट हे संयुग आहे.
प्रश्न क्रमांक चारमधील लहान ई, प्रयोगशाळेतील एका अभिक्रियाकारकाच्या बाटलीवरची चिठ्ठी खराब झाली. त्या बाटलीतील द्रव्य आम्ल आहे की नाही ते तुम्ही कसे शोधून काढाल? उत्तर, प्रयोगशाळेतील बाटलीच्या द्रव्यात निळा लिटमस कागद टाकला असता जर तो तांबडा झाला तर ते द्रव्य आम्ल आहे हे सिद्ध होते. मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक चार पूर्ण झालेला आहे आणि आत्ता आपण प्रश्न क्रमांक पाच पाहू. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या अधिकाधिक मित्रांना शेअर करा. त्याचप्रमाणे तुमचे नाव व तुमच्या शाळेचे नाव कॉमेंट करा. तसेच आपल्या आवडत्या इझी सायन्स अँड मॅथ्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक पाच, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. मित्रांनो, या प्रश्नात सुद्धा चार उपप्रश्न दिलेले आहेत. या प्रश्नांची उत्तरे आपणास थोडक्यात लिहावयाची आहेत. प्रश्न क्रमांक पाच मधील अ, आम्ल व आम्लारीतील फरक स्पष्ट करा. मित्रांनो, आम्ल व आम्लारी यातील फरक पाहताना आपण एक मुद्दा आम्ल व एक मुद्दा आम्लारीतील याप्रमाणे पाहणार आहे. मित्रांनो, इयत्ता दहावीच्या परीक्षेत सुद्धा फरक लिहा असा प्रश्न येत असतो. तुम्ही व्यवस्थित याप्रमाणेच बॉक्स काढून त्यात याप्रमाणे फरक लिहावा, म्हणजे तुम्हाला चांगले गुण मिळतील. चला तर मग मित्रांनो, पाहूया आम्ल व आम्लारी यातील फरक. आम्लातील मुद्दा क्रमांक एक, आम्ल चवीला आंबट असतात आणि आम्लारीतील मुद्दा क्रमांक एक, आम्लारी चवीला तुरट किंवा कडवट असतात. आम्लातील मुद्दा क्रमांक दोन, आम्लामध्ये हायड्रोजन आयन म्हणजेच एच प्लस आयन हा मुख्य घटक असतो आणि आम्लारीतील मुद्दा क्रमांक दोन, आम्लारीमध्ये हायड्रॉक्साईड आयन म्हणजेच ओ एच मायनस आयन हा मुख्य घटक असतो. आम्लातील मुद्दा क्रमांक तीन, आम्लामध्ये निळा लिटमस कागद तांबडा होतो आणि आम्लारीमधील मुद्दा क्रमांक तीन, आम्लारीमध्ये तांबडा लिटमस कागद निळा होतो. आम्लातील मुद्दा क्रमांक चार, सामान्यपणे अधातूंची ऑक्साईडे आम्लधर्मी असतात आणि आम्लारीतील मुद्दा क्रमांक चार, सामान्यपणे धातूंची ऑक्साईडे आम्लारीधर्मी असतात. प्रश्न क्रमांक पाच मधील उपप्रश्न आ, दर्शकावर मिठाचा परिणाम का होत नाही? मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आपण विविध मुद्द्यांच्या आधारे पाहू. उत्तर, मुद्दा क्रमांक एक, जे पदार्थ इतर पदार्थांचा आम्ल किंवा आम्लारी गुणधर्म ओळखण्यासाठी वापरतात त्यांना दर्शक असे म्हणतात. मुद्दा क्रमांक दोन, दर्शक आम्ल किंवा आम्लारीच्या संपर्कात स्वतःचा रंग बदलतात. मुद्दा क्रमांक तीन, दर्शके सेंद्रिय संयुगे असून त्यांची क्षाराबरोबर अभिक्रिया होत नाही. मुद्दा क्रमांक चार, क्षार हे उदासीन असतात. मुद्दा क्रमांक पाच, म्हणून दर्शकावर मिठाचा परिणाम होत नाही, कारण मीठ स्वतः एक क्षार आहे. प्रश्न क्रमांक पाच मधील लहान ई, उदासीनीकरणातून कोणते पदार्थ तयार होतात? उत्तर, मुद्दा क्रमांक एक, ज्या प्रक्रियेत आम्ल व आम्लारीची परस्पराबरोबर अभिक्रिया झाली असता क्षार व पाणी हे पदार्थ तयार होतात त्यास उदासीनीकरण अभिक्रिया असे म्हणतात. मुद्दा क्रमांक दोन, उदासीनीकरणातून क्षार व पाणी हे पदार्थ तयार होतात. आणि प्रश्न क्रमांक पाच मधील मोठी ई, आम्लाचे औद्योगिक उपयोग कोणते? उत्तर, मुद्दा क्रमांक एक, आम्लाचा उपयोग रासायनिक खतांच्या उत्पादनात होतो. मुद्दा क्रमांक दोन, आम्लाचा उपयोग तेल शुद्धीकरण प्रक्रियेत आणि औषधी द्रव्ये, स्फोटक द्रव्ये यांच्या निर्मितीमध्ये होतो. मुद्दा क्रमांक तीन, हायड्रोक्लोरिक आम्लाचा उपयोग विविध क्लोराईडचे क्षार बनवण्यासाठी होतो. मुद्दा क्रमांक चार, विरल सल्फ्युरिक आम्लाचा उपयोग बॅटरीमध्ये होतो. मुद्दा क्रमांक पाच, हायड्रोक्लोरिक आम्लाचा उपयोग पाणी जंतुविरहित करण्यासाठी होतो. आणि मुद्दा क्रमांक सहा, आम्लाचा उपयोग लाकडाच्या लगद्यापासून पांढरा शुभ्र कागद बनवण्यासाठी होतो. मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पाच पूर्ण झालेला आहे आणि आता आपण प्रश्न क्रमांक सहा पाहू. प्रश्न क्रमांक सहा, रिकाम्या जागा भरा. क्रमांक एक, आम्लातील प्रमुख घटक रिकामी जागा आहे.
उत्तर हायड्रोजन आयन म्हणजेच एच प्लस आयन. म्हणून आम्लातील प्रमुख घटक एच प्लस आयन आहे. क्रमांक दोन, आम्लारीतील प्रमुख घटक रिकामी जागा आहे. उत्तर हायड्रॉक्साईड आयन म्हणजेच ओ एच मायनस आयन. म्हणून आम्लारीतील प्रमुख घटक ओ एच मायनस आयन आहे. क्रमांक तीन, टार्टरिक हे रिकामी जागा आम्ल आहे. उत्तर सौम्य. म्हणून टार्टरिक हे सौम्य आम्ल आहे. मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक सहा पूर्ण झालेला आहे आणि आत्ता आपण प्रश्न क्रमांक सात पाहू. प्रश्न क्रमांक सात, जोड्या लावा. मित्रांनो, या प्रश्नामध्ये अ गट आणि ब गट यामध्ये काही घटक दिलेले आहेत, त्यांच्या योग्य जोड्या आपणास लावायच्या आहेत. उत्तर क्रमांक एक चिंच. उत्तर सी टार्टरिक आम्ल. क्रमांक दोन दही. उत्तर डी लॅक्टिक आम्ल. क्रमांक तीन लिंबू. उत्तर बी सायट्रिक आम्ल. क्रमांक चार व्हिनेगार. उत्तर ए ॲसेटिक आम्ल. प्रश्न क्रमांक आठ, चूक की बरोबर ते लिहा. मित्रांनो, या प्रश्नामध्ये काही वाक्य दिलेले आहेत, ते चूक आहेत की बरोबर आहेत ते आपणास ओळखायचे आहेत. प्रश्न क्रमांक आठमधील अ धातूंची ऑक्साईड आम्लधर्मी असतात. उत्तर बरोबर. प्रश्न क्रमांक आठमधील आ मीठ आम्लधर्मी आहे. उत्तर चूक. मीठ हे उदासीन आहे. प्रश्न क्रमांक आठमधील लहान ई क्षारामुळे धातूचे क्षरण होते. उत्तर चूक. आम्ल व आम्लारीमुळे धातूंचे क्षरण होते. प्रश्न क्रमांक आठमधील मोठी ई क्षार उदासीन असतात. उत्तर बरोबर. मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक आठ पूर्ण झालेला आहे आणि आता आपण प्रश्न क्रमांक नऊ पाहू. प्रश्न क्रमांक नऊ, पुढील पदार्थाचे आम्लधर्मी, आम्लारीधर्मी व उदासीन या गटात वर्गीकरण करा.
मित्रांनो, या प्रश्नामध्ये H C L, N A C L, M G O, K C L, C A O, H two S O four, H N O three, H two O आणि N A two C O three असे काही पदार्थ दिलेले आहेत. ते आम्लधर्मी आहेत किंवा आम्लारीधर्मी आहेत किंवा उदासीन आहेत, ते आपल्याला ओळखून त्याची या तीन गटांमध्ये मांडणी आपल्याला करायची आहे. चला तर मग या प्रश्नाचे उत्तर आपण पाहूया. एच सी एल आम्लधर्मी, एन ए सी एल उदासीन, एम जी ओ आम्लारीधर्मी, के सी एल उदासीन, सी ए ओ आम्लारीधर्मी, H two S O four आम्लधर्मी, H N O three आम्लधर्मी, H two O उदासीन आणि N A two C O three आम्लारीधर्मी. मित्रांनो, या ठिकाणी या पाठाचा स्वाध्याय पूर्ण झालेला आहे आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आपले चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या अधिकाधिक मित्रांना शेअर करा.